सचिनजी, तुमचं सगळ्यात पहिलं खूप खूप welcome या पॉडकास्टमध्ये. आणि आतापर्यंत आपण काय करत होतो की वेबिनार घ्यायचो आणि वेबिनारमध्ये 2 तासामध्ये जेवढ्या शेतकऱ्यांना प्रश्न विचारायची संधी मिळायची तेवढे लोक प्रश्न विचारायचे आणि 1000 लोक फक्त तिथं ते ऐकू शकत होते.
हो, thank you sir. हो हो हो.
मग थोडंसं माझे गुरु त्यांनी असं सांगितलं की तू एक नंबर शेतकऱ्यांना दे आणि जो नंबर तुम्हाला मिळाला होता त्या नंबरवरती तुम्ही प्रश्न पाठवला आणि आज तुमचा नंबर आला आणि तुम्हाला सांगितलं की आज तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे आणि तुमचा प्रश्न विचारायचा आहे.
अच्छा. हो हो.
तर आता सगळ्यात पहिलं तुम्ही तुमचं नाव सांगा, गाव सांगा, तालुका, जिल्हा, तुमचा मोबाईल नंबर आणि तुम्हाला कोणत्या पिकासंदर्भात प्रश्न आहे ते सांगा आणि नंतर प्रश्न विचारा.
हो हो. हम्म. अच्छा. बरं. माझं नाव सचिन थोरात, उक्कलगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर आणि मोबाईल नंबर आहे 8975864659. आणि प्रश्न माझा कांद्याविषयी आहे, आता उन्हाळा कांद्याचा.
ओके ओके, बोला.
हम्म. तर आता आपले लागण करून साधारण एक 9-10 तारखेला महिना होईल बुवा. पण आता सध्या असं हे होतंय बुवा, जी कांद्याची पात अशी चपटी होत होती, तर मग त्याला मी मेसेज पाठवला होता, तर त्याच्यावर ओके आलं तुमचं त्या व्हॉट्सअप याच्यावर. तर आम्ही M45 आणि सिक्वेल आणि स्टिकर असा एक स्प्रे घेतला 3 दिवसापूर्वी.
ओके
हा. आणि मग आता आपलं तो 21 दिवसांनी आपल्याला ते याचं हे घ्यायचं होतं ना.
ओके ओके. तर आता
21 दिवसांनी एक वेदांत ॲग्रोचं ॲग्रोसिल आणि 04247 प्लस 2.8 FE ते घेतलं चालेल का 3-1 दिवसांनी सोमवारी?
हो, ते पण चालेल, परंतु सगळ्यात पहिलं आपण थोडंसं आहे ना त्याच्यामध्ये जाऊया की कांद्याची पात चपटी का होते, जी की गोल असायला हवी आणि जेवढी ती गोल राहील तेवढा सरफेस एरिया जास्त असतो फोटोसिंथेसिस
अच्छा. हो हो. हो हो.
करायला. आणि 9-10 तारखेला जर लागवड झालेली असेल तर आता पूर्ण शेत असं ज्याला आपण शेवाळलेलं म्हणतो त्या पद्धतीने तुम्हाला ते दिसत असेल, पूर्ण हिरवगार झालेलं असेल. फॉर्च्युनेटली माझी पण लागवड 9-10 तारखेलाच झालेली आहे आणि आता माझा जो कांदा आहे तुमचा आणि माझा कांदा सारखा आहे, त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी कळतंय की माझा आणि तुमचा प्लॉट दिसायला सारखाच दिसत असेल, म्हणून मी थोडंसं कॉन्फिडेंटली तुमच्याशी बोलतो.
अच्छा.
पण तुमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न माझा नाहीये. माझी वाढ अतिशय चांगली आहे, हिरवागार कांदा आहे आणि मी पहिला स्प्रे आता माझा काल झालेला आहे आणि कालच्या स्प्रेमध्ये आता वातावरण खराब झालेलं आहे.
अच्छा. हा हा. हो हो.
धुकं पण सकाळी होतं, काल पण होतं, आज पण होतं आणि नगरच्या काही भागामध्ये पाऊस पण पडलाय काल.
आज पण आहे.
मग माझा काल सकाळी, मग मी काल सकाळी एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक घेतलेला, 2 बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक घेतलेला आहे.
हो हो, थोडं झालं पाऊस. हम्म. अच्छा.
त्याच्यामध्ये मी Domark जे येतं, Domark हे
Domark.
जीवाग्रो जी कंपनी आहे त्या कंपनीचं आहे, टेट्रासायक्लाझोल त्याच्यामध्ये आहे, तर ते घेतलं आहे 1.25 ml एका लिटर पाण्याला.
फंजीसाइड आहे का सर?
अधिक हा, ते फंजीसाईड आहे, सिस्टमिक फंजीसाईड आहे. आणि हा Domark हा खूप जुना ब्रँड आहे.
अच्छा. अच्छा.
सिस्तेन वगैरे जे होतं ना त्या काळातलं हे प्रोडक्ट आहे.
हा हा.
थोडंसं कमी वापरलं गेलेलं प्रोडक्ट आहे आणि त्याने आतापर्यंत रेजिस्टन्स पण तयार केलेला नाहीये. तर म्हणजे जुन्याच पिशवीतून काढलेली ती बाटली असं आपण म्हणू शकतो, पण खूप चांगले
हम्म. अच्छा.
रिझल्ट आहेत. आणि त्याच्यामध्ये मी M45 घेतलं होतं 2 ग्रामने.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये कीटकनाशक पहिल्या स्प्रेला मी हे घेतलेलं होतं Marshal 1.25 milli एका लिटर पाण्याला, आणि नॉन आयनिक स्टिकर त्याच्यामध्ये ॲक्टिव्हेटर प्लस जे आहे ते घेतलेलं होतं.
अच्छा.
इथे मी कीटकनाशक प्रोफेनोफॉस पण घेऊ शकलो असतो, पण माझं हे आंतरपीक आहे डाळिंबामध्ये, आणि प्रोफेनोफॉस घेतला असतं तर डाळिंबातल्या त्या याला जे आहे पानगळीला कारणीभूत ठरलं असतं, म्हणून डाळिंबाला ते टॉक्झिक आहे म्हणून मी ते घेतलेलं नाहीये.
हम्म. हम्म.
मी Marshal घेतला आणि Marshal पण चांगलं काम करतं थ्रिप्सवरती.
हम्म.
आता जे काही पात चपटी होती ही न्यूट्रिशनल डिसऑर्डर आहे किंवा ज्याला आपण डिफिशियन्सी म्हणू शकतो. आणि सुरुवातीच्या काळामध्ये डिफिशियन्सी येण्याचं कारण न्यूट्रिएंट न देणं हे नसतं.
अच्छा.
याच्यात दोन गोष्टी आहेत की एकतर जे आपण खतं टाकलेले आहेत ते खतं मुळाच्या कक्षेमध्ये नसणं. बऱ्याचदा आपण काय करतो की वरतीच खतं टाकतो आणि वरती
हम्म. नाही, यावेळेस आमचं थोडस यावेळेस हेच झालं, घाई झाली खूप. मध्ये तो पाऊस झाल्यामुळं सगळं हे झालं. ते असं म्हणजे शेत तयार केलं, टाकून दिले आणि नंतर लागवड केली.
घाई.
त्याच्यावर हे मिक्स नाही झाले ते, म्हणजे जे तुम्ही सांगितलं 4 बोट खाली झाले त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आला.
हा, तर ते बरोबर. हा,
आणि नंतर पाणी द्यायचं तर डिप्पीचा फॉल्ट झाला, डिप्पी जळली. म्हणजे ते थोडं तो एक हेच होत गेल्या यावेळेस.
नाही, मग त्याच्यातनं मी दुसरी दुसरी जी गोष्ट सांगणार होतो ती आता डीपीने तुम्ही सांगितली. मी दुसरा जो पॉईंट सांगणार होतो की खतं टाकलेले पण रूट डेव्हलपमेंट प्रॉपर नाहीये.
हा, हा, हा. हो हो, तोच प्रॉब्लेम झाला.
मग आता तुमची डीपी जळाली, त्याच्यामुळे तो जो जारवा ज्याला आपण बाळसं मोडणं म्हणतो पहा त्या पिकाचं, आणि ते जर आपण डीपी जळाली नसती, तुम्ही पाणी दिले असते आणि रूट डेव्हलपमेंट एकदम प्रॉपर झाले असते, तर त्यांनी जिथं जिथं न्यूट्रिएंट आहे तेवढे घेतले असते.
अच्छा, हा हा. झाले असते.
पण काही काळजी करू नका.
हम्म,
मी एक सजेशन तुम्हाला आता पहिलं हे देईल.
हम्म.
तुम्ही 19 19 19 एका लिहू नका तुम्ही, मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लगेच निघेल, पूर्ण लिहिलेलं असेल की काय डोस प्रति एकर किती द्यायचा आहे.
अच्छा. अच्छा.
तर
हा.
ते बघून तुम्ही लगेच सोडा.
ओके.
19-19-19 जे आहे ते एका एकरला 2 किलो द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे Restarter. Restarter हे 1 किलो घ्यायचं आहे.
रिस्क
दोन्ही एकत्र पाण्यात मिक्स करायचे आणि एका एकरला ड्रीप असेल तर ड्रीपनी सोडा किंवा जर फ्लड पाणी असेल तर तिथे एक ड्रम ठेवायचा आणि थोडं थोडं त्या पाण्यामध्ये टाकून सोडायचं.
ड्रम ठेवून.
स्प्रिंकलर जर तुमच्याकडे असेल तर स्प्रिंकलरनी तुम्ही याचा वापर करू शकता, पण जेव्हा हे खत संपेल त्याच्यानंतर एक 10-15 मिनिटं स्प्रिंकलर चालू राहिलं पाहिजे, जेणेकरून पाथीवरती जे पडलेलं आहे ते जमिनीवरती जाईल.
हं.
आणि हे दिल्यानंतर एक 4-5 दिवसामध्ये तुमचे कांदे तुम्हाला एकदम वेगळे दिसतील, एकदम हिरवेगार झालेले दिसतील, मुळाची वाढ एकदम प्रॉपर दिसेल.
अच्छा.
त्याच्यानंतर तुम्हाला द्यायचं आहे अव्हेना न्यूट्रीमिक्स. जर तुम्ही अजून बनवले नसेल तर अव्हेना न्यूट्रीमिक्स बनवा.
नाही.
हा.
ते नाही बनवलं. आणि हे 19 याचं दिल्यानंतर आपलं तो 0 बेचाळीस त्याचं आणि त्याचं स्प्रे नाही का?
नाही. नाही, आता आपल्याला स्प्रे नाही घ्यायचा. मी स्प्रे का नाही सांगतो, आपल्याला स्प्रे करून त्याचे तेवढे रिझल्ट नाही येणार.
अच्छा. हा हा. अच्छा. हा.
अरे आता आपल्याला जमिनीमध्ये हे काम करायचं आहे. एकदा त्याचा जारवा आपल्याला चांगला फोडून घ्यायचा, Restarter ते काम करेल.
हा, हा, हा.
श्रीरामपूरला तुम्हाला Restarter हे डिलाईट ॲग्रोचं येतं, मुंडे पाटलांमध्ये तुम्हाला ते मिळून जाईल.
अच्छा.
किंवा हे जे 1919 पण त्यांच्याकडे मिळून जाईल तुम्हाला.
हो, ते भेटतंय.
आणि अव्हेना न्यूट्रीमिक्सची जी बॅग आहे ती पण त्यांच्याकडे आहे. 500 लिटरची बॅग आणा, 500 लिटरच्या टाकीमध्ये तयार करा.
हम्म, हम्म.
करण्याची पद्धत एकदम सोपी आहे. टाकी पूर्ण 500 लिटरनी भरून घ्या. त्याच्यामध्ये एक बाटली मिळेल त्या याच्यामध्ये गोणीमध्ये
हो हो. तो हे पाहिलं मी तो तुमचा व्हिडिओ.
नावाची, ती 100 ml ची बाटली त्याच्यात टाका. बस, ते सगळे मिक्स करायचं. युरिया टाकायला फक्त विसरायचं नाही. युरिया 5 किलो टाकायची 500 लिटरमध्ये आणि 15 दिवस दिवसातून दोनदा ढवळायचंय.
हो.
15 दिवसात तयार होईल. आणि हे कांद्याला वापरा तुम्ही. 4 ते 5 टनानी कांदे एका एकरात फक्त एवढ्या एका प्रिपरेशननी तुम्हाला ॲव्हरेज मिळत असतात. रोग कमी येतात. मागच्या वेळेस जे माझे कांदे जो 25 टन मी एका एकरात घेतलं त्याच्यामध्ये सगळ्यात मेन रोल जो आहे तो याचा आहे, कारण बॅलन्स Nutrition होता
अच्छा. ओके. हो हो हो.
आणि त्याच्यातनं सगळे मायक्रोन्युट्रिएंट मिळतात, मुळाची वाढ एकदम प्रॉपर राहते. तर ते तुम्हाला करायचंय कांद्यासाठी. त्याचं पण तुम्ही स्प्रिंकलरनी देऊ शकता, ड्रिपनी देऊ शकता, मोकळं पाणी जसं आता 1919 आणि Restarter मी सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही त्याला ते देऊ शकता.
ओके. हो ना. ओके. आणि सध्या एक मला असं विचारायचं ते आपण तुम्ही हे जे सांगितलं होतं ते PSB KSB ते जे हे बॅक्टेरिया हे कुठं भेटतील आपल्या एरियात? पायरन्सला भेटेल का ते?
हा, तिथे पण भेटतील एकटे एकटे, किंवा मी तुम्हाला सांगेल की एकत्र जे येतात ना, समजा आता आपल्याला बायो फर्टिलायझर द्यायचे तर Lance Pro नावाचं प्रोडक्ट मिळेल तुम्हाला, श्रीरामपूरला मिळून जाईल ते.
हा हा. हा. Lance Pro.
हा, Lance Pro 1 litre पाण्याला तुम्हाला घ्यायचा आहे, सॉरी 1 एकरला घ्यायचा आहे अर्धा किलो. डेक्स्ट्रोज बेस ते आहे, अर्धा किलो घ्या आणि ते द्या.
अच्छा.
आणि कांद्याला काही मररोग एवढा नसतो, त्याच्यामुळं गरज नाही पडणार लान्स प्रोची. पण तुम्हाला फोस्टिन
Foustin Rich.
Rich द्यावं लागेल, ते बायो फर्टिलायझर आहे फोस्टिन रिच.
अच्छा.
कारण जो कोलोटोट्रिकमचा पिळ्या रोग येतो बघा, पिळ्या रोग म्हणजे स्प्रिंग सारखी त्याची पात होते, तर तो जर असेल तर तुम्हाला Lance Pro द्यावा लागेल अर्धा किलो एका एकरला.
हो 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 हो.
एकदा दिलं तरी काम भागतं कांद्याचं. तो जर नसेल तर तुम्ही फक्त बायो फर्टिलायझर द्या, फोस्टिन रिच नावाने मिळेल ते.
फ्लोने हे करायचं ते
हा, ते पण फ्लोनी पाणी जातं ना तर टाकीत करून ठेवायचं, गुळ त्याच्यात टाकायचा, मस्तपैकी ते मल्टिप्लाय होतं आणि जिथून आपलं पाणी
फ्लड पडतं. हो हो.
पडतं पाईपमधनं तिथं टाकायचं, सगळं मिक्स होऊन पूर्ण शेतामध्ये जातं इथे.
हम्म.
त्याचाही वापर तुम्ही करू शकता.
अच्छा अच्छा सर. ओके.
आणखी काही प्रश्न आहे तुमचा?
नाही, एवढंच होतं. आणि मग ते जे आता हे तो याचा स्प्रे घ्यायचेच नाही मग नंतर सिलिकॉनचे आणि ते 21, 42, 63 दिवसांना आपण सांगितलं होतं असं ते हे सगळं झाल्यानंतर.
नाही, नाही नाही, आता हा घेऊ नका तुम्ही, हा घेऊ नका. पुढच्या वेळेस जे काही आपण टचमध्ये राहूया, तुम्ही प्रश्न पाठवत
ओके ओके.
जा आणि गरज असेल तर आपण तो स्प्रे घेऊ. अदरवाईज यावर्षी तर मी वॉटर सोल्युबल फर्टिलायझर बऱ्यापैकी टाळणार आहे वरतनं स्प्रे करणं. जे काही मला करायचं ते जमिनीतून करायचं आहे.
हा.
आणि माझी तुम्हाला रिक्वेस्ट असेल, आपण काय 10 किलोमीटर अंतरावरती आहोत, तर एखाद्या दिवशी तुम्ही पण या, कांदे बघा आणि मला सजेशन असतील तर सांगा, <laughs> सहाय्य करू.
हो हो. चालेल. हो, नाही. Okay sir, okay. हो sir.
Yes, चलिए, thank you, thank you.
Thank you sir, thank you.